अहो, पण मला एक सांगा, एकाच कंपनी तिसरी घटना आहे ना ही? तिसरी घटना आहे ना?
बरोबर बरोबर.
ते कामगार अधिकारी वगैरे काय पाहायला आलतं का?
हो, सुरू आहे.
त्यांना काय सूचना? नाही नाही, अगोदर सांगतोय, घटना व्हायच्या अगोदर.
घटना अगोदर व्हायच्या
किती तपासण्या झाल्या त्या ठिकाणच्या?
इन्स्पेक्शन रेग्युलर होतातच भाऊ.
पण इन्स्पेक्शन रिपोर्ट घेतले का त्रिपाठी?
सर, आता पे पे
हे नाही, माझं काय म्हणणं आहे, घटना व्हायच्या अगोदर आपण सगळे अधिकारी
आधी विचारतात आहे.
हो, हो, हो.
तपासण्या करतो, त्याचे रिपोर्ट घ्या ना तुम्ही.
हो सर, आपण रिपोर्ट घेतो सर आणि पेसोवाले सर रेग्युलर चेक करतात. जे जे एक्सक्लुझिव्ह वाले आहे ना सर.
त्यांनी का सूचना केल्या नाही माहिती? माझं काय म्हणणं आहे, घटना झाल्यावर कारवाई होणं हा काही फार चांगली गोष्ट नाही आहे.
हो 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 हो
घटना होणे याच्यासाठी काय डिपार्टमेंटनं काय केलं ते का ते तपासलं पाहिजे ना तुम्ही.
हो हो
हा तुमचा पार्ट आहे ना. तुमच्या आमच्या घरचा गेला असता तर हे आणि हेच भावना राहिली असती का तुमची?
बरोबर. नुकसान नुकसानच आहे.
हे असं बरोबर नाही. आणि पैशानं काय नुकसान भरून निघतं का? कोणाचा जीव येतो वापस?
बरोबर.
आम्ही त्या तो एमडी आहे ना, त्याच्या घरावर काळं फासणार आहोत. धिंगाणा करून टाकतो उद्या, पहा तुम्ही. पुरा धिंगाणा करतो. एक तर त्याला मारू सहाले घोटमार करू त्याच्या घरावर.
थोडासा वेळ द्या मला, मी बोलतो तुमच्याशी.
हो. एवढं माझ्याशी बोलायची काही गरज नाही आहे.
बोलतो म्हणजे बोलतो म्हणजे प्रोसिजर इम्प्रुव्हमेंट.
माझं काय म्हणणं आहे, तुम्ही तपास.